हे करा.
थोडं घे जरा, एकच मिनिट जातो.
हो हो लगेच करा, चालू करा.
हो.
चालू आहे. हा, व्ही सी चालू आहे. तहसीलदार मॅडम आणि कलेक्टर मॅडम, डेप्युटी कलेक्टर. हो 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 लगेच चालू. सर, चालू करून घ्या सर्व दिवस. समोरचं कॅमेरा का?
होते सभा.
हो हो.
चालू झालं पाहिजे.
झालं सर.
जिल्हाध्यक्ष आले की प्रोटोकॉल पूर्ण झाला.
आज या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघ शाखा अहमदपूर या शाखेचा उद्घाटन सोहळा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय बबलूराजे खंदाडे साहेबांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान घोषणा. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते सन्माननीय गणेशदादा हाके पाटील, सन्माननीय नरसिंहजी घोणे साहेब, भारतभाऊ चांबे, सामतात्या महाजन, बालाजी भाऊ पाटील चाकूरकर, गोपीनाथ जोंधळे सर, ॲडव्होकेट सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी साहेब, ॲडव्होकेट गजले साहेब या सर्वांचं मी या ठिकाणी प्रथमतः शब्द सुमनाने स्वागत करतो आणि सन्माननीय खंदाडे साहेबांना विनंती करतो आणि सन्माननीय खंदाडे साहेबांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं. आज या ठिकाणी आज या ठिकाणी आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपपूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी कार्यक्रमाची सुरुवात करावी.
मुद्दामून आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात या दीपाप्रमाणे स्वतः जळत इतरांना पाणे, स्वतः जळत इतरांना प्रकाश देतात, म्हणून या कार्यक्रमाची सुरुवात वर्तमानपत्राचे जनक आणि दीपप्रज्वलन या ठिकाणी करण्याचा आमचा मानस या ठिकाणी संपन्न होतोय.
आता गुलाल आता गुलाल कपाळाला लागणार आहे आपल्या. काही करू नका, करू नका, वेळ आहे.
ज्योत तेजाची, ज्योत देवती त्यागाची, ज्योत तेजाची समतेची, ज्योत देवती त्यागाची, आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी या पत्रकार संघाच्या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन होत होत आहे. या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या शाखे या ठिकाणी या शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय.
आम्हाला मिळवायचा सराव. साहेब, तुमचं तर लयच झालं.
पाहुण्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी वर्तमानपत्राचे जनक संत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होतोय.
जरा टाळ्या वाजवून हे करा.
मी मान्यवरांना विनंती करतो की आपण त्या मंचावर स्थानापन्न व्हावं. बळीभाऊ मोरे यांना सुद्धा विनंती की आपण मंचावरती यायचं आहे.
यानंतर उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होईल. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय बब्रुवानजी खंदाडे साहेब यांचा लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघ शाखा अहमदपूर यांच्या वतीने सत्कार होईल. मी साहेबांना विनंती करतो की आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे. सर्व मराठी पत्रकार संघाचे सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती की आपण कॉमन आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय बब्रुवानजी खंदाडे साहेबांचा ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्रिशरण मोगावकर साहेब सर्व शाखेच्या वतीने यानंतर
तुम्हाला मी फोन करतो म्हणा.
यानंतर सामतात्या महाजन यांचा या ठिकाणी सत्कार होईल. मी त्यांचा सत्कार करण्यासाठी सॉरी या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित आहेत सन्माननीय गणेशदादा हाके पाटील यांचा सत्कार होईल.
गळ्या वाजवा मित्र.
या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय गणेशदादा हाके पाटील यांचा या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्मान यांचा या ठिकाणी सत्कार होईल.
यांना अहमदपूरमध्ये
या तालुका शाखेचे सचिव सन्माननीय अजय भालेराव मिश्रांना विनंती करतो या ठिकाणी सामतात्या महाजन यांचा सत्कार आमचे मित्र सन्माननीय अजय भालेराव हे करत आहेत.
लगेच कुठं शेगूरला येतात.
यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित भारतभाऊ चावणे यांचा या ठिकाणी सत्कार होईल. मी या पत्रकार संघाचे तालुका उपाध्यक्ष सन्माननीय गणेश मुंडे सरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते ॲडव्होकेट भारतभाऊ चावणे यांचा सत्कार करावा.
मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदात या ठिकाणी लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघ या ठिकाणी संपन्न होत आहे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत. यानंतर बालाजी पाटील चाकूरकर साहेबांचा ठिकाणी सत्कार होईल. मी त्यांना विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारायचा. त्यांचा सत्कार करण्यासाठी कोषाध्यक्ष सन्माननीय भीमरावजी कांबळे सरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांचा आपण सत्कार करावा.
सर, एक कार्यक्रम आहे.
या कार्यक्रमासाठी उपस्थित लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय नरसिंहजी घोणे, मी त्यांचा सत्कार करण्यासाठी विनंती करतो की आपण सर्वांच्या वतीने, तालुका शाखेच्या वतीने, अहमदपूर तालुका लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघ तालुका शाखा अहमदपूर यांच्या वतीने जिल्हाध्यक्ष सन्माननीय नरसिंह घोणे सरांचा ठिकाणी सत्कार होईल. मी सर्व पदाधिकारी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय नरसिंह घोणे सरांच्या ठिकाणी सत्कार करावा.
हो, जाऊ जा सादिक सर. थोडं विषयामध्ये
या ठिकाणी सन्माननीय नरसिंहजी घोणे सरांचा माजी नगरसेवक डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होईल. मी भावना विनंती करतो की आपण आमचा सत्कार स्वीकारायचा आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी लखन भाऊ गायकवाड यांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते सिद्धांत भाऊचा ठिकाणी सत्कार करावा.
इकडे इकडे लखन.
यानंतर सन्माननीय गोपीनाथ गोपीनाथ जोंधळे साहेब यांचा सत्कार सादिक भाई करतील. मी सादिक भाईंना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय गोपीनाथ जोंधळे साहेबांचा सत्कार करावा.
या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत माजी उपसभापती सन्माननीय बालूभाऊ गुट्टे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होईल. मी भावना विनंती करतो की आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी ते माजी सभापती सन्माननीय बालाजी गुट्टे साहेबांचा आपण सत्कार करावा. या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत उद्योजक तथा छत्रपती शाहू महाराज युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय बळीरामजी मोरे यांचा या ठिकाणी सत्कार होईल. त्यांना विनंती की आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी आमचे मार्गदर्शक सन्माननीय एन डी राठोड सरांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते उद्योजक सन्माननीय दिलीप सॉरी बळीराम मोरे यांचा सत्कार करावा.
सर इकडे बघा सर सर.
या कार्यक्रमासाठी उपस्थित ॲडव्होकेट एकनाथजी गजले साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होईल. मी साहेबांना विनंती करतो की आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे. ॲडव्होकेट एकनाथजी गजले साहेबांचा आपण सत्कार करावा. या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय हेमंतजी गुट्टे सर यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होईल. मी गुट्टे साहेबांना विनंती करतो की आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी अध्यक्ष श्रीशरण मोगावकर सरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आपण सत्कार करावा.
हस्ते प्रशांत भाऊचा सत्कार करावा. जर नजर चुकीने कोणाचा सत्कार राहिला असेल तर क्षमा मागून मी या कार्यक्रमाचा प्रस्तावित करण्यासाठी अध्यक्ष सन्माननीय शाखेचे अध्यक्ष श्री श्री मोगावकर सरांना विनंती करतो की आपण आपल्या या कार्यक्रमाचा प्रस्तावित करावा.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार बबलूजी खंदाडे साहेब, त्याचबरोबरीनं भाजपाचे प्रदेश प्रवक्ते दादा हाके पाटील, सामतात्या महाजन, भारतभाऊ चामे, आमचे मार्गदर्शक लातूर जिल्हा मराठी पत्रकारांची जोंधळे साहेब, डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, माजी सभापती बालाजीभाऊ गुट्टे, हेमंतजी गुट्टे, उद्योजक बळीभाऊ मोरे आणि ॲडव्होकेट गजिले सर. सामतात्या महाजन, मला बहुतेक विसरलो नाव, माफी असावी. हा मुळात बालाजी पाटील चाकूरकर या सगळ्या
सगळेच विसरले, तुम्ही विसरू नका.
कोणाचं नाव विसरलं असेल तर माफी मागून मी पुढे पुढे सुरू करतो. ही शाखा अहमदपूर येथे सुरू करण्यापाठीमागचा उद्देश आणि त्याची काही काही गोष्टी आहेत या मी आपल्या समोर या ठिकाणी मांडणार आहे. तशा अहमदपुरामध्ये समविचारी पत्रकार संघ, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ अशा दोन तीन शाखा आहेत. पण या सगळ्यांच्या पूर्वी अहमदपूरमध्ये असलेला पत्रकारांचा संघ म्हणजे लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघ हाच होता. परंतु काही मतभेद या पत्रकार संघातल्या सदस्यांचे मतभेदांमुळे तो फुटला आणि नंतर वेगवेगळ्या शाखा स्थापन झाल्या.
परंतु ह्या सगळ्या शाखा शाखा स्थापन होत असताना नेमकं पत्रकारांच्या संदर्भामध्ये काय होत आलंय आणि काय व्हायला पाहिजे या सगळ्या बाबींचा आढावा जर घेतला तर जे व्हायला पाहिजे तेच नेमकं होत नाही आणि जे नको व्हायला पाहिजे तेच होत आहे. पण आमचे जिल्हाध्यक्ष असलेले नरसिंगजी घोणे बापू फक्त लातूर जिल्ह्यातल्याच पत्रकारांसाठी झटत नसून बापूंचा कामाचा आवाका एवढा मोठा आहे की महाराष्ट्रभरातल्या पत्रकारांसाठी बापूंचं योगदान अमूल्य असं योगदान आहे. आणि मला वाटतंय भारत देशामधली पत्रकार पत्रकारांच्यासाठीची घरकुलाची योजना तेही टू बी एच के असते. आणि त्याचबरोबरीने या अहमदपुरांमध्ये जे पत्रकार आरोग्याच्या दृष्टीनं बेजार होते म्हणा किंवा आजारी पडलेले होते, त्यांना गरजा होत्या, त्या त्यावेळी घोणे बापूंनी मदत प्रत्यक्ष उपस्थित राहून घरी हॉस्पिटलमध्ये या सगळ्या ठिकाणी उपस्थित राहून मदत केल्याचे अनेक उदाहरणं आहेत. ते अहमदपुरातली बरीच आहेत, तर मग जिल्हाभरातली तर अजून अनेक आहेत. आता ही शाखा स्थापन करत असताना आमच्यातली काही मंडळी जी नव्यानं पत्रकार झाली होती म्हणा किंवा पत्रकारितेचा छंद असताना सुद्धा संध्या मिळत नव्हत्या म्हणून बाजूला राहिली होती, ज्यांनी वर्तमानपत्र जॉईन केली, चॅनल्स जॉईन केली, परंतु या अहमदपुरामध्ये ते आमचा द्वेष करत असेल किंवा आम्हाला कुठे वैचारिक विषय असेल, आम्ही त्यांना उभे राहू. कधीही फक्त उद्घाटन सोहळा कोणावर अन्याय होत असेल हे सगळं आपण समाजाच्या समोर, प्रशासनाच्या समोर, सरकारच्या समोर तर मांडत मांडतोच आहे. पण मग या अहमदपूर तालुक्यामध्ये जे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी काही विविध क्षेत्रामध्ये, मग ते शैक्षणिक असेल, क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, विविध क्षेत्रामध्ये कसपणाला लावतायत, कौशल्य मिळवतायत, हा एकमेव उद्देश हा एकमेव उद्देश न करता समाजाच्या अडीअडचणींमध्ये किंवा या विद्यार्थ्यांच्या विकासामध्ये सुद्धा कुठेतरी पत्रकार म्हणून या समाजाचा घटक म्हणून आपलं योगदान राहिलं पाहिजे किंवा काय जे असेल या सगळ्यांकडनं आपण घेऊन आपण सगळ्यांनी मिळून अहमदपूर
शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता अहिल्याजी होळकर यांच्या विचाराला सर्वप्रथम ते माजी आमदार आदरणीय बबनरावजी खंदाडे साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे पत्रकारांचे मार्गदर्शक भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे प्रवक्ते गणेशदादा हाके पाटील साहेब, आमच्या लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष तथा माजी सभापती आदरणीय भारत भाऊ चामे साहेब, बाले ठाकूरकर साहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय साहेब आपला कार्यकाळ केला ते आदरणीय गुट्टे साहेब, या ठिकाणी आमचे मित्र गुट्टे साहेब, त्याबरोबर त्याचबरोबर सामाजिक चळवळीमध्ये योगदान देणारे बळीरामजी मोरे सर, एकनाथजी गजिले सर आणि उपस्थित असलेल्या माझ्या सर्व पत्रकार बांधवांनो आणि ज्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे ते सर्व विद्यार्थी मित्रांनो, कार्यकारिणी सदस्य म्हणून सुद्धा त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि पत्रकारांची लातूर जिल्ह्यामधली एक मात्र संस्था म्हणून ही लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघ या ठिकाणी कार्यरत आहे. मध्यंतरी काळामध्ये शहरामध्ये आम्हाला सहभागी व्हायचं पुणे सर चालवतात. आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये साधारणतः सहाशे ते सातशे सभासद पत्रकार आहेत आणि त्यांच्या सगळ्या कामाच्या अडचणीच्या बाबतीत घोणे सर या ठिकाणी धावून येतात. दादा, घोणे सरकडे पाहिलं तर वाटत नाही की हे सुद्धा जर अडचणी काही असतील आणि म्हणून असे एक नेतृत्व पत्रकारांच्या संबंधानं या ठिकाणी लाभलेलं आहे. आता नव्या दमाची पत्रकारिता म्हणत असताना आज युट्यूबच्या माध्यमातून आज आपण बोलतो होतोय, आपल्या मनातल्या भावना आपण व्यक्त करतोय, पण ते करत असताना सुद्धा ज्या काही त्या चाकुरी या ठिकाणी असणं अपेक्षित आहे ते बहुतांश ठिकाणी आपल्या अहमदपूर मधलं सांगत नाही, पण बहुतांश ठिकाणी होत होतच आहे असं या ठिकाणी सांगता येत. परंतु हे करत असताना एक संघटना आहे, या संघटनेच्या माध्यमातून अनेक जण आपण बातम्या करताय, अनेकांच्या कुणाला त्या बातम्या प्रिय असतील, कुणाला अप्रिय असतील, परंतु आता तर तालुक्याच्या अध्यक्षाला मला विनम्रपणे सांगायचं, हा माझा हा तुझा यापेक्षा या समाजाला या मतदारसंघाला काय गरजेचं आहे त्या पद्धतीची भूमिका अगदी तटस्थपणे या ठिकाणी आपण मांडावी अशी नम्रतेची विनंती या ठिकाणी आपल्याला करतो. कारण मित्र हो, उन्हाळे पावसाळे प्रचंड आहे की पत्रकार पत्रकार हा निश्चितपणाने तुमचा आदर करणार आहे, परंतु कारण जोपर्यंत मालकाच्या मनामध्ये आहे तोपर्यंत त्याची पत्रकारिता राहते. मालकाच्या कपाळावर जर आट्या आल्या पत्रकाराचं काहीच खरं नाही. राठोड साहेब, आम्ही ते भोगलंय, कारण अनेक म्हणजे गोष्टीमध्ये या पत्रकारितेमध्ये अगदी घोणे बापू दमदार अशी पत्रकारिता करण्याचा प्रयत्न केला, हा प्रश्न या ठिकाणी आहे. परंतु आज प्रत्येकाचे स्वतःचे न्यूज चॅनल्स आहेत, म्हणजे तुम्ही त्याचे मालक आहे, म्हणून आता तुम्हाला बिनधास्तपणे या ठिकाणी मनमोकळपणानं लिहायला.
आपण बॅलन्स करावं. विकास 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 आज मोठ्या प्रमाणामध्ये बोललं जात आहे, परंतु मी मोर्चा काढून सांगितला की अहमदपूर सारख्या तालुक्यामध्ये सत्याऐंशी गावाला स्मशानभूमी नाही, कसला विकास आहे. आणि म्हणून माझी विनंती या ठिकाणी राहणार आहे की या दोन्ही बाजू नुसतं चमचमत दाखवण्यापेक्षा त्याच्या पाठीमागली सुद्धा बाजू या ठिकाणी दाखवावी. बातमी देत असताना बातमीच्या मागली बातमी मागची बातमी.
यानंतर शुभेच्छा पर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतो की ॲडव्होकेट भारत भाऊ स्वामी यांना की आपण शुभेच्छा पर मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गणेशदादा हाके साहेब, काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे सरचिटणीस माननीय सामजी महाजन, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष बालाजीराव पाटील, शरणजींनी सांगितलं की लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघ हा अहमदपूरमध्ये पहिल्यांदा आला, पहिल्यांदा या संघाची स्थापना झाली, पण मधल्या काळामध्ये त्याच्या वेगवेगळ्या शाखा या ठिकाणी निर्माण झाल्या. अहमदपूर शाखा लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाची झाली. त्यावेळेचे पत्रकार जर आपण असतील, सकाळचे आपले जोशी सर असतील, अशा ज्येष्ठ मंडळीने, आणि त्यावेळेला मला वाटतं कुठलाही हेवेदावे वगैरे असं काही नव्हतं, येणारच आहे. आणि सिद्धार्थजींनी सांगितलं सर, आणि ही शाखा खरं तर घटस्थापनेच्या दिवशी होती आहे, म्हणजे निश्चित स्वरूपात तुमच्या शाखेचं वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही असं मी म्हणालो. तर आता लोकशाहीचा उत्सव सिद्धार्थजींनी थोडासा उल्लेख केला.
व गुणवंताचा सत्कार व गुणवंताचा सत्कार ओळखपत्र आमचे मार्गदर्शक आपल्या लोकप्रिय लोकप्रिय माजी आमदार.